कोकणात ठाकरे गटाला आणखीन एक धक्का, वैभव नाईक आणि स्नेहा नाईक यांना एसीबीची नोटीस. कोकणात शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार वैभव नाईक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नोटीस बजावली आहे. वैभव नाईक यांच्यासह त्यांच्या पत्नी स्नेहा वैभव नाईक यांना रत्नागिरीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. याआधी ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांच्यामागे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा ससेमिरा लागला आहे. तसेच राजन दळवी देखील ठाकरे गटाला रामराम करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे आगामी काळात कोकणात ठाकरे गटाला हा मोठा धक्का असल्याचं सांगितलं जात आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नोटीसमध्ये वैभव नाईक आणि स्नेहा नाईक यांना चौकशीसाठी अकरा फेब्रुवारीला उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. याआधी देखील वैभव नाईक यांची मालमत्ता प्रकरणी चौकशी झाली होती. वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा यांचे एच यू एफ आणि नाईक स्टोन इंडस्ट्रीजचे एक एक दोन हजार दोन ते एकोणतीस नऊ दोन हजार बावीस या कालावधीतील उत्पन्न, खर्च, मालमत्ता याबाबतची परिपूर्ण माहिती तसेच या कालावधीत आयकर विवरणपत्रे, audit report, computation of income schedule, balance sheet, profit and loss account details schedule आणि त्यासंबंधित कागदपत्रांसह अकरा फेब्रुवारी इथे उपस्थित राहण्याचे आदेश लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिले आहेत.
खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाच विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यात सुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही, नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.